कंधार पोलीस ठाण्यामध्ये 14 जणांविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल. साखळी उपोषणस्थळी जाऊन महिलांना केली होती जातीवाचक शिवीगाळ, ते पडले महाग. गुंटूर येथील मूर्ती हटवल्याप्रकरणी महिलांनी तहसील कार्यालय कंधार या ठिकाणी साखळी उपोषण त्या ठिकाणी सुरू ठेवलं होतं. पण दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी गावातील काही प्रतिष्ठित व्यक्ती जाऊन त्या उपोषणस्थळी त्या महिलांना जातीवाचक शिवीगाळ केली. त्याबद्दल पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरुद्ध अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक व इतर कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यात शंकर शिंदे, अंबादास आपाराव नायगावे, सुधाकर शेषराव आगलावे, सुधाकर भगवान आगलावे, योगेश संजय उप्पे, व्यंकटी निवृत्ती चिलपिपरे, नामदेव ज्ञानोबा नायगावे, मंगेश नामदेव आगलावे, सूरज नामदेव उळाखड्डे, वामन शिंदे, प्रभाकर तुळशीराम मुंडकर, योगेश गंगाधर मुंडकर, संग्राम शिवाजी शिंदे, ऋषिकेश केशव लिमनकर यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक व इतर कलमे त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत.